सर्वप्रथम समता परिषदेच्या वतीने OBC Elgar मेळावा जो माननीय छगन भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली बीडला 17 तारखेला होणार आहे, त्या मेळाव्याला असंख्य या बीड जिल्ह्यातील मायबाप जनता OBCची उपस्थित राहणार आहे. पहिल्यापासून मी सर्वच जातीच्या आरक्षणाच्या लढाईत उपस्थित राहिलेलो, त्यामुळं स्वाभाविकच ज्यावेळेस OBCच्या आरक्षणाला कुठंतरी धक्का पोचतोय हा समज नाही तर खात्री आता OBC समाजामध्ये झालेली आहे. त्यामुळं या 17 तारखेच्या मेळाव्याला मी स्वतःही उपस्थित राहणार आहे. याचे आयोजक सुभाष राऊत परवा दिवशी माझ्याकडे येऊन निमंत्रण देऊन गेलेत आणि काल स्वतः भुजबळ साहेबांनी सुद्धा मला फोन करून या मेळाव्याला उपस्थित राहण्याच्या संबंधी विनंती केलेली आहे. त्यामुळं दसरा मेळाव्याच्या दिवशीही माझं स्पष्ट म्हणणं होतं की मराठा समाजाचं आंदोलन आणि OBCचा आमचा विरोध कुणालाही नाही आहे, कुणाला देण्याच्या संबंधी आमचा विरोध नाही आहे, तर OBCच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे याच्यासाठी मात्र आमचा नक्कीच विरोध आहे. त्यामुळं या एल्गार मेळाव्याला मी स्वतः उपस्थित राहणार आहे.